तुमचे तोंड आलेले असेल, जिभेला फोड आले असतील, हिरड्यांना जखमा होऊन रक्त येत असेल आणि हे बोरीचे झाड तुमच्या परिसरात उपलब्ध असेल तर या औषधी वनस्पतीचा सांगितल्याप्रमाणे वापर करा, तुम्हाला हमखास फायदा होईल. या आणि अशा अनेक औषधी वनस्पतींच्या माहितीसाठी आरोग्यदाय आयुर्वेदाला लाईक आणि फॉलो करा. मित्रांनो, आपल्या आजूबाजूला अनेक औषधी वनस्पती आपण पाहतो, मात्र त्यांचे औषधी उपयोग आपल्याला माहीत नसतात. यापैकी एक म्हणजे बोरीचे झाड. तोंडात फोड येऊन अगदी काही खाणेपिणे देखील अवघड होऊन जाते. अशावेळी बोरीची साधारण मुठभर एवढी ताजी पाने स्वच्छ धुवून 2 ग्लास पाण्यामध्ये उकळवून त्यांचा काढा बनवायचा आहे. पाणी उकळून अर्धे झाल्यानंतर आणि हे पाणी थंड झाल्यानंतर या पाण्याने गुळण्या करायच्या आहेत. दिवसातून 3 ते 4 वेळा हा उपाय केला तर या एवढ्या उपायाने तोंडातील फोड बरे होतात, हिरड्यांमधून रक्त येणे बंद होते. घसा बसला असेल, आवाज बदलला असेल तर ही समस्या देखील याच उपायाने नष्ट होते. 2 ते 3 दिवस हा उपाय नियमित करा आणि उपाय आवडल्यास गरजवंतांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.